गणेशोत्सव हा अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. चोपडा शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. तसेच पाचव्या दिवशी बाप्पाचं विसर्जन देखील होतं. यावर्षी गणेश मंडळांची संख्या वाढलेली आहे. तसेच गणरायांच्या मूर्तीची उंची देखील वीस फूट ठेवण्याची परवानगी असल्यानं गणेश भक्तांनी आणि प्रशासनानं घ्यावयाची काळजी या संदर्भात जळगाव पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी यांच्या उपस्थितीत शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये काही पदाधिकाऱ्यांनी आपल्या अडचणी मांडल्या. तसेच नगरपालिका प्रशासन आणि महावितरण विभाग यांनी काही सूचना देखील केल्या आहेत. या बैठकीला जळगाव पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे, नगर परिषदेचे मुख्याध्यापक राहुल पाटील, महावितरणचे अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्यासह गणेश मंडळांचे पदाधिकारी आणि शांतता कमिटीचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.
आज गणेशोत्सवाच्या निमित्तानं चोपडा शहरामध्ये मीटिंग घेतलेलं आहे. या मीटिंगमध्ये एस डी पी ओ, सर्व पी I, tehsildar Saheb, C O Saheb, M S C बीचे अधिकारी, सर्व शांतता कमिटी सदस्य, गणेश मंडळाचा पदाधिकारी, सर्व लोक उपस्थित होतं. गणेश भक्त देखील उपस्थित होता. त्यांच्याकडनं सर्व गोष्टी आम्ही ऐकून घेतलेल्या आहे. म्हणजे त्यांच्याकडनं जे काही लाईटचा, रोडचा आणि आणखीन काही नियोजनचा विषयावर त्यांचा विषय सर्व मांडलेला आहे. आणि त्यांचं लोक पण म्हणजे शांतता कशा प- पद्धतीनं स्थापित ठेवावी, शांतता अबाधित कशा पद्धतीने राहील त्याच्याबद्दल लोक स्वतःहून पुढे येऊन त्यांना सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि चोपडाच्या इतिहासात म्हणजे मागील पाच सहा वर्षात कोणताही छोटं मोठं किरकोळ घटना देखील घडलेली नाही आहे. अशाच चांगला वातावरण इथं राहील अशा पद्धतीने आम्ही देखील सूचना दिलेल्या आहे.